नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, छत्रपती संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, तसे तर आपल्याला व्हिडिओ बनवण्यासाठी खूप सारे विषय आहेत, परंतु तुर्तास महाराष्ट्रामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी B.sc नर्सिंगसाठी रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्यांच्यासाठी महत्त्वाचा विषय आहे, तो म्हणजे त्यांचं कॅप राऊंड 2 आणि 3 अशा दोन्ही राऊंडच्या संदर्भानं शेड्यूल आलेलं आहे. नेमकं ते शेड्यूल काय आहे ते थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. तर महाराष्ट्रामध्ये कॅप राऊंड 1 ऑलरेडी पब्लिश झालेला होता. त्यामध्ये रिपोर्टिंग टायमिंग जी आहे ते 31 तारखेपर्यंत होती. पुढचं जे शेड्यूल होतं ते CET सेलकडनं आपल्याला उपलब्ध झालेलं आहे. सेकंड राऊंडसाठीची चॉईस फिलिंगची प्रक्रिया 1 सप्टेंबरपासून 3 सप्टेंबरपर्यंत, म्हणजे आज 1 सप्टेंबर आहे, आजपासून उद्या परवा तीन दिवस टोटल होते, परंतु 3 तारखेला दुपारी 12:30पर्यंत हा वेळ आहे. जे विद्यार्थी या दरम्यानच्या काळामध्ये चॉईस फिलिंग करतील या विद्यार्थ्यांचं सेकंड राऊंडची अलॉटमेंट 3 तारखेला रात्री पब्लिश होईल. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी B.sc नर्सिंगला यापूर्वी चॉईस फिलिंग केली होती, परत एकदा त्यांना नव्यानं चॉईस फिलिंग करावी लागेल. पाहिजे ते ऑप्शन्स त्यांना निवडता येईल. साधारण उद्याचा पूर्ण दिवस आणि परवाचा साधारण 12पर्यंतचा वेळ मुलांना उपलब्ध आहे. 3 तारखेला ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळेल अशा सगळ्या विद्यार्थ्यांना रिपोर्टिंगसाठीची वेळ जी आहे ती 4 सप्टेंबरपासून 8 सप्टेंबरपर्यंत देण्यात आलेली आहे. साधारण 3-4 दिवस त्या ठिकाणी जे ते रिपोर्टिंगसाठी उपलब्ध आहे. तर अशा पद्धतीनं हा सेकंड राऊंड आहे. त्यानंतर जो तिसरा राऊंड आहे तर त्याचं जे शेड्यूल आहे त्याची ऑनलाईन चॉईस फिलिंग जी आहे ती 9 सप्टेंबरपासून 11 सप्टेंबर अगेन 12:30पर्यंत वेळ असेल. 9, 10 आणि 11 3 दिवस, तिथं 2.5 दिवस म्हणूया आपण, तिथे सुद्धा 2-2.5 दिवस विद्यार्थ्यांना उपलब्ध आहेत. ज्या विद्यार्थ्यांना थर्ड राऊंडमध्ये ॲडमिशन मिळेल 11 तारखेलाच रात्री अलॉटमेंट होईल आणि या विद्यार्थ्यांना 12 तारखेपासून 15 तारखेपर्यंत संबंधित कॉलेजला जाऊन रिपोर्टिंग करणं बंधनकारक आहे. तर अशा पद्धतीनं एकूण 3 राऊंड जे आहे तर विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध आहे. त्यामुळं ज्या ज्या विद्यार्थ्यांना B.sc नर्सिंगला प्रवेश घ्यायचा आहे तर दिलेल्या वेळेनुसार आपली चॉईस फिलिंगची प्रक्रिया पूर्ण करावी. जर अलॉटमेंट आली तर संबंधित कॉलेजला त्या त्या वेळेमध्ये जाऊन आपण रिपोर्टिंग करावं. रिपोर्टिंग करताना रितसर फीस भरणं आवश्यक आहे आणि ओरिजिनल डॉक्युमेंटसुद्धा त्या ठिकाणी देणं अपेक्षित आहे. आता काही इन्स्ट्रक्शन जे आहे तर CET सेलनं दिलेलं आहेत. तर पहिले तर सगळ्यात महत्त्वाचं eligibility for CAP round 2 registered candidate who did not fill choices in round 1, ज्यांनी रजिस्ट्रेशन केलं पण पहिल्या राऊंडला कॉलेज भरले नाही असे सगळे मुलं पात्र आहेत. Registered candidate who participate in round 1 but did not get any seat allotted in round 1, registration केलं आहे, पहिल्या राऊंडमध्ये कॉलेजेस टाकले परंतु कॉलेजेस मिळाले नाही असे सुद्धा मुलं पात्र आहेत. Registered candidate whose seats allotted in round got cancelled during the document verification due to his her invalid wrong claim or reporting for admission to selected institute, but candidate is otherwise eligible for selection with charge in the invalid wrong claim. For such a candidate, selection during first round will not be valid and he she will be eligible only on available seat during subsequent round with corrected claim. याचा सोपा अर्थ सांगतो. अर्ज करताना तुम्ही जे डॉक्युमेंट टाकलेले होते, अपलोड केलेले होते, ते जर तुमच्याकडं त्या ठिकाणी उपलब्ध नसतील किंवा तुम्ही चुकीचा फॉर्म भरताना चूक झालेली असेल आणि त्या बेसिसवर तुमची निवड झालेली असेल, तर ती चूक तुमची त्या ठिकाणी दुरुस्त झाली असेल पहिल्या राऊंडला, परंतु तुम्हाला ॲडमिशन त्या ठिकाणी मिळालेलं नसेल, मग तुमचं जे ॲक्च्युली क्लेम आहे तो अपडेट करून त्यानुसार तुम्ही पुढच्या राऊंडसाठी एलिजिबल आहेत. शेवटची एलिजिबिलिटी राऊंड टूसाठी, candidate who have reported joined at allotted institute during the joining period of round 1 of allotted allotment and did not filled status retention form. असे विद्यार्थी ज्यांना पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज मिळालं, त्यांनी त्या ठिकाणी जाऊन रिपोर्टिंग केली, रितसर फीज भरून ॲडमिशन घेतलं, असे सगळे मुलं सेकंड राऊंडसाठी इलिजिबल आहेत चॉईस फिलिंगसाठी. आता तिसऱ्या राऊंडसाठी कोण इलिजिबल आहे हे पण समजून घ्या. Registered candidate who did not fill choices in round 1 and round 2. पहिल्या आणि दुसऱ्या राऊंडसाठी रजिस्ट्रेशन केलं पण चॉईस भरल्या नाही, असे सगळे मुलं. Candidate who are join in round 2 but did not fill status retention form. दुसऱ्या राऊंडमध्ये कॉलेजेस टाकले, कॉलेज मिळालं, कॉलेजला जाऊन आपण रिपोर्टिंग केली, परंतु स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरलेला नसेल तर ते सगळे मुलं तिसऱ्या राऊंडला इलिजिबल राहतील. Registered candidate who participate in round 1 and round 2 but did not get any seat allotted in round 1 and round 2. पहिल्या दोन्ही राऊंडमध्ये भाग घेतला, कॉलेजेस टाकले, कॉलेज मिळालं नाही, असे सगळे मुलं तिसऱ्या राऊंडसाठी पात्र राहतील. त्यानंतर registered candidate who seat allotted in round 1 round got cancelled during the document verification due to his or invalid wrong claim. ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरताना काही चूक झाली, पहिल्या राऊंडला मिळालंच नाही, दुसऱ्या राऊंडला कॉलेज मिळालं, तिथं गेल्यावर कळलं की चुकीचा फॉर्म भरला, मग तिथं ते ॲडमिशन होणार नाही, पण ती चूक दुरुस्त होईल, असे सगळे मुलं तिसऱ्या राऊंडसाठी इलिजिबल राहतील. आता not eligible for CAP 2 and CAP 3 तर काय आहे? Candidate who have join previously allotted seat and filled status retention form. पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज मिळालं आणि तुम्ही स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरला, ते मुलं फर्दर राऊंडसाठी इलिजिबल नाही. Candidate who have not filled fresh preferences for that round as per the schedule. म्हणजे दुसऱ्या राऊंडसाठी तुम्ही चॉईसेसच भरले नाही तर तुम्ही दुसऱ्या राऊंडसाठी इलिजिबल नाही. इलिजिबल नाही म्हणण्यापेक्षा भरलेच नाही तर मिळणार नाही. थोडक्यात अशा पद्धतीनं नर्सिंगचे दोन राऊंड अजून होतील. दोन्ही राऊंडसाठी चॉईस फिलिंग तुम्हाला उपलब्ध आहे आणि एलिजिबिलिटी काय असेल ते सुद्धा मी तुम्हाला थोडक्यात या ठिकाणी सांगितलेलं आहे. या माध्यमातून ज्या ज्या विद्यार्थ्यांना नर्सिंगला ॲडमिशन घ्यायचं असेल त्यांनी कृपया वेळेच्या आत आपली चॉईस फिलिंगची प्रक्रिया पूर्ण करावी. ही एक महत्त्वाची अपडेट तुम्हाला देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.